तर आज आपल्याकडं आलेले आहेत आपला जळगाववाल्याचे फाउंडर. आता मी असं का बोलतोय आणि काय विषय मी तुम्हाला थोडक्यात समजावून सांगतो. तर आज आपल्याकडे व्हिजिट केलेली ह्या दोन युवकांनी, जे युवा उद्योजक म्हणून आज उभारी घेत आहेत. अचानक व्हिजिट झाल्यामुळं मला पण एक उत्सुकता लागली की हे नक्की काय करतायत, कारण मी ह्यांची रील पाहिली होती, ह्यांची स्वप्न मी बघतोय त्या रील्समधून की ह्यांची स्वप्न काय आहेत. मी पहिल्यांदा तर त्यांचं स्वागत करतो. मी त्यांनाच सांगेन की त्यांनी नाव सांगावं आणि स्वतःची ओळख करून द्यावी.
नमस्कार दादा, मी सौरभ पाटील, आपला जळगाववालाचा फाउंडर.
मी जयेश पाटील, आपला जळगाववालाचा फाउंडर.
ओके. आता आपला जळगाववाला हे नाव तर मला आवडलेलंच आहे. तुम्ही पण त्यांच्या प्रोफाईलवरती जाऊन रील्स बघू शकता की किती जोश आहे या युवकांमध्ये आणि एक नवीन काहीतरी करण्याची उमेद त्यांच्यामध्ये मला दिसली. आता पहिली गोष्ट, जर हे तुम्ही पॅकेट पाहिलं तर ह्याच्यामध्ये चिप्स आहेत, केळीचे चिप्स. आता हे का आणलं, कसं आणलं, कशासाठी आणलं, ह्याची उत्सुकता जशी मला आहे तशी आपल्या बी परफेक्ट फॅमिलीला पण असणार आहे. तर आपल्या परफेक्ट गप्पा होणार आहेत आणि माझ्या मनामधले जे प्रश्न आहेत मी त्यांना सहज विचारायला सुरुवात करतो. तर सुरुवात मी नावापासूनच करतो की मला तुम्ही सांगायचं की हे आपला जळगाववाला नाव हे कुणी सुचवलं आणि का सुचलं?
ओके, तर दादा मेनली विषय काय आहे ना, आम्ही जेव्हा जयेश आणि मी सोबत आम्ही इंजिनिअरिंग, डिप्लोमा या गोष्टी सर्व सोबत केल्या आहेत.
हा. ओके ओके
तर पहिल्यापासून डोक्यात असं होतं की काहीतरी एक असा ब्रँड लॉन्च करायचा या पूर्ण महाराष्ट्रात, भारतात, की त्या ब्रँडने कुठे ना कुठे आपल्या मातीशी जुळलेले आपली माती किंवा त्यातला एखादा ब्रँड पूर्ण भारतभर गेला पाहिजे, हाच मोटिव्ह होता.
हम्म, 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 हम्म. ओके.
तर जयेश आणि मी रिसर्च करत असताना आम्हाला असं आढळून आलं की आपलं जे जळगाव आहे तिथं खूप प्रकारचे फॅक्टरी आहेत, मोठे मोठे आउटलेट आहेत आणि केळी पण पूर्ण भारतात आपण जास्त प्रमाणात उत्पादन करतो.
अच्छा, बर. Yes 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 yes.
तर त्याच्यामध्ये कसं आहे ना, उत्पादन वगैरे सर्व करतो, पण त्या लेवलचा जळगावचा कुठलाही ब्रँड महाराष्ट्रात न होता.
हम्म
तर जयेशचा माझा निश्चय झाला की जयेश, आपण एक ब्रँड असा लॉन्च करायचा की त्या ब्रँडची ओळख जळगावने झालं पाहिजे.
हम्म
जयेशचा माझं सजेशन की आपण एक आपुलकी म्हणून ब्रँड तयार करायचा.
हम्म हम्म हम्म.
तर या नावामध्ये दिसून होते आपला जळगाववाला, एक आपुलकी लागते.
बरोबर, आपला जळगाववाला, बरोबर आहे. अं, हे नाव म्हणजे तुम्ही दोघांनी सुचवलेलं आहे.
हो हो,
मग तुम्ही दोघंच आहात सर्वे सर्व ह्याच्यामध्ये, एक अजून कोणी पार्टनर आहे?
नाही कोणीच नाही, जे ते आम्ही दोघे.
दोघंच आहात, बरोबर. तर खूप छान आहे पॅकेजिंग तुम्ही पाहिलं आणि मी पहिल्यापासून ऐकतोय की त्या बाजूला केळी भरपूर प्रमाणामध्ये उत्पादित केली जातात, कारण जनरल नॉलेजच्या ह्याच्यामध्ये पण मुलं बऱ्याच वेळा विचारतात, माझे स्टुडंट विचारतात की केळी कुठून, तर त्या बाजूला मला वाटतं केळी खूप जास्त प्रमाणामध्ये.
हो, खूप जास्त.
मग ही केळी तुम्ही बाहेरून आणता का तुमच्या घरामध्ये शेती आहे तिथंच ही केळी सगळी उत्पादित केली जातात?
तरी केळी ना आपले मित्र आहेत, त्यांच्या स्वतःच्या शेतात पण लावली जाते, आपल्या पण शेतात लावली जाते.
ओके ओके ओके
त्यासोबत आपण असे काही फार्मर्स आहेत की ते चांगल्या प्रकारे केळी वगैरे पिकवतात, आपण ते जवळ त्या फार्मरांसोबत टाईप पण केलेला आहे की चांगल्या प्रकारची केळी आम्हाला पाहिजे, त्या प्रकारची आपण केळी घेतो.
अच्छा, बरोबर. अच्छा, ओके. म्हणजे या केळांमध्ये पण क्वालिटी असते, क्वालिटी बघून घ्या.
हो, क्वालिटी असते.
आणि मला वाटतं याला कच्ची केळी लागतात चिप्ससाठी, बरोबर.
हो हो, कच्ची केळी.
म्हणजे फिक्स आहे त्यांच्याकडून तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये मिळतं तुम्हाला प्रोड्यूस करण्यासाठी, काहीच प्रॉब्लेम नाही.
हो हो,
मग आता मला एक प्रश्न विचारायचा होता की आता इथं जळगाववाला नाव आहे, पहिल्यांदा माझ्या पण मनामध्ये आलं की अरे जळगाववाला म्हटल्यानंतर मला हे जळगावला घ्यायला जावं लागेल हे चिप्स, आता नावच आहे आपला जळगाववाला, हा लक्षात.
ओके. हो हो,
मग हे चिप्स फक्त जळगावमध्ये मिळणार आहेत तुमचे का तुमचे अजून काय आउटलेट आहेत?
आमचं सर्वात मेन मुख्य शाखा आमची पुण्याला आहे, Yelwadi Dehugaon Pimpri चिंचवडमध्ये येतं तिथं.
Great. Okay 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 okay.
तर त्या शाखेला आम्ही पूर्ण आमच्याला क्वालिटी वगैरे मेंटेन करतो, फ्लेवरिंग तिथंच देत असतो.
अच्छा,
बाकी त्याच्या व्यतिरिक्त आमच्याला आता नाशिकला आउटलेट आहे, तुम्हाला जळगावला पण मिळेल, पण मेन शाखा आहे पुणे.
बर बर.
पण हा ब्रँड भारतात कोणत्याही कोपऱ्यात बसलेला माणूस खाऊ शकतो, आपल्या वेबसाईटवरून ऑर्डर करून आरामात.
अच्छा, वेबसाईट तर आपण खाली देऊयाच त्यांना की ऑर्डर करायचं झालं तर. पुण्यामध्ये अशा किती शाखा आहेत आपल्या, म्हणजे आपल्या फॅमिलीला समजलं तर बरं होईल.
शंभर टक्के. ओके ओके सध्या आपली नाशिकला शाखा आहे, पुण्याला आहे आणि जळगावला तुम्हाला आपला माल मिळेल शाखांमध्ये. अदरवाईज आपलं जे डिस्ट्रीब्युटरशिप आहे, बारा जिल्ह्यांमध्ये डिस्ट्रीब्युटरशिप आहे, औरंगाबाद, मुंबई, सोलापूर, लातूर अशा मोठ्या मोठ्या सिटीजमध्ये आपली डिस्ट्रीब्युटरशिप आहे.
हम्म. ओके, अरे ओके. म्हणजे सुरुवात तर तुमची स्पीडने आहे, पण ह्याच्यावरतीच मला एक प्रश्न आता विचारावा वाटतोय तुम्हाला की ही सुरुवात कधीपासून झाली?
ओके, तर आता सुरुवात म्हणजे आपण आपली जी मेन पॅकेजिंग आहे तरी आपण डिसेंबरमध्ये लॉन्च केली, पण याच्या अगोदरची जी सुरुवात आहे आम्ही मे अठरा मे पासून आम्ही सुरुवात केलेली होती जवळपास.
हम्म. अच्छा अच्छा. अं, म्हणजे एक वर्ष झालंय तुम्हाला?
हो, एक वर्ष जवळपास.
एक वर्ष कंप्लीट झालेले आहे.
हो,
Okay, great. एक वर्षामध्ये आता तुमचं इथपर्यंत वाटचाल आलेली आहे. आता एक साधा आणि सिंपल प्रश्न आहे माझा की आता तुम्ही बिझनेसमध्ये उतरलेला आहात आणि मला माहिती आहे, मी पण दहा ते बारा वर्ष झालं बिझनेसमध्ये आहे, वेगवेगळ्या प्रकारचे बिझनेस मी हँडल करतोय. आलं लक्षात? बिझनेसमध्ये उतरायचं झालं तर मी प्रत्येकांना सांगत असतो की अनुभव महत्वाचा असतो, एक्सपिरियन्स महत्वाचा असतो, स्किल्स महत्वाचे असतात. आलं लक्षात? आणि ते घेण्यासाठी थोडंसं काय होतं की असं कधी कधी वाटतं की वय पण तेवढं असणं गरजेचं आहे. तर मी डायरेक्ट वयावरती येतो की तुमच्या दोघांचं वय काय आहे?
आमचं आता बावीस वय चालू आहे.
बावीस वय चालू आहे. म्हणजे तुम्ही पाहत असाल की वय खूप कमी आहे पण स्वप्न खूप मोठे आहेत. त्याच्यामुळे स्वप्न पाहण्यासाठी मला नाही वाटत की वयाची अट असणार आहे. खूप कमी वयामध्ये एवढी मोठी स्वप्न बघतात, कारण बिझनेसमध्ये खूप चॅलेंजेस असतात. जे बिझनेस करतायत त्यांना ह्या गोष्टी माहीत आहे. एवढ्या कमी वयामध्ये तुम्ही स्वप्न पाहिलं हे मला पण ऐकून खूप आनंद वाटतोय. आता तुम्ही म्हणसाल वय का डायरेक्ट विचारलं, तर आम्ही मुलं वय सांगण्यासाठी लाजत नाही. पहिली गोष्ट, वय सांगण्यासाठी मुली लाजतात, त्याच्यामुळे मी विचारलं का एवढ्या कमी वयामध्ये स्वप्न पाहतायत. पण स्वप्नांचं पण एक काहीतरी सीमा असते किंवा सीमेपलीकडे पण काही स्वप्न पाहिले जातात. जसं की तुमच्या आउटलुट आता तुमचे आउटलेट आता खूप चांगल्या पद्धतीने चालू आहेत जे तुम्ही सांगताय, तर मला प्रेक्षकांना एक सांगा की नक्की तुमचं ड्रीम काय, तुमचं अँबिशन काय, की कुठपर्यंत पोहोचायचंय? कारण प्रत्येक बिझनेस टाकल्यानंतर एक विजन असतं की आमचा बिझनेस इथपर्यंत गेला पाहिजे. मग तुम्हाला हा बिझनेस नाशिक, जळगाव, पुण्यापर्यंत ठेवायचा आहे का महाराष्ट्र काबीज करायचा आहे का पुढे काय काय काबीज करायचं, आपल्या प्रेक्षकांनाच तुम्ही डायरेक्टली सांगा.
तर साधारणतः कसं होतं ना, मार्केटमध्ये सध्याची कंडिशन अशी आहे तर आपल्या मराठी मुलं ना व्यवसायामध्ये पाय टाकायला खूप घाबरतात की रिस्क घ्यायचा का नाही घ्यायचा.
बरोबर बरोबर.
अदरवाईज तुम्ही बघणार दुसरे गोष्टींमध्ये पुढे असतात, पण व्यवसायामध्ये म्हटलं तर डायरेक्ट रिस्क घेण्यासाठी दहा वेळेस विचार करणारे मुलं.
Yes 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 yes.
तर आमची जयचंद माझी तीच पहिल्यापासून इच्छा होती की आपण असा एक रिस्क घ्यायचा की आपल्या बघून खूप लोकांना इन्स्पायर मिळायला पाहिजे. त्या त्या लेवलची आम्ही डेअरिंग किंवा कॉन्फिडन्स तेव्हापासून ठेवलेला होता.
तर त्या जर का आपल्याला त्या लेवलच्या लोकांना दाखवायचं आहे किंवा करून दाखवायचं आहे, त्यासाठी आपला ब्रँड कुठे घेऊन जावं लागेल?
हं.
तर आपला ब्रँड फक्त जळगाव किंवा महाराष्ट्र किंवा पुणे पूर्ण भारतापुरताच नाही, तर आपला ब्रँड पूर्ण इंटरनॅशनल गेला पाहिजे.
हं, ग्रेट. हं.
इंटरनॅशनल मार्केटमध्ये, त्यांना ई कॉमर्समध्ये या लेवलला गेला पाहिजे.
हं, हं,
आमची इच्छा तर अशी आहे.
हं.
तर हा जो आपला मराठी ब्रँड, आपला खानदेशचा ब्रँड, आपला जळगाववाला, हा पूर्ण भारताभर तर गेलाच पाहिजे.
Yes, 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 yes. हं.
त्यासोबत आम्ही इम्पोर्ट एक्सपोर्ट या लेवलमध्ये पण जायची आमची इच्छा आहे आत्ताची कंडिशन.
बरं, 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 बरं. नाही, खूप चांगलं. इम्पोर्ट एक्सपोर्ट म्हणजे तुम्ही भारताच्या बाहेर जाण्याचा पण प्रयत्न करता आणि जाऊ शकतो. मी जे क्वालिटी पाहतोय आलं लक्षात की त्या पद्धतीचा तो ब्रँड आहे.
हो हो
साहजिक त्यासाठी तेवढे कष्ट पण करावे लागणार, तुमचे प्रयत्न पण मी पाहतोय. तर शंभर टक्के तुमचा ब्रँड जावा आणि माझ्या तर शुभेच्छा आहेतच. आज जसं मराठी माणसांचा विषय निघाला, बऱ्याच वेळा असं होतं की म्हटलं जातं की मराठी माणूस मराठी माणसाला सपोर्ट करत नाही किंवा काय होतं.
बरोबर
तर तुमचा बिझनेस चालू करताना तुम्हाला काय अडचणी आल्या होत्या का? पहिली गोष्ट माणसांच्या, कारण नावं ठेवतात पण सुरुवात आपल्या घरच्यांपासून होते. घरचे आपल्याला सपोर्ट करतात, घरून तुम्हाला पूर्ण सपोर्ट आहे.
बरोबर
वय कमी आहे म्हणून हा प्रश्न मी विचारतोय तुम्हाला.
बरोबर बरोबर.
येस.
अं, तसं का सपोर्टचा का विषय म्हणायला गेला ना दादा, मेनली विषय असा आहे, आम्ही जेव्हा स्टार्ट करत होतो तेव्हा आम्ही घरच्यांना न सांगता आमच्या रूममधनं स्टार्टिंग केली.
हम्म. येस. हा, बरोबर.
आमच्याकडे ना आउटलेट ना काही, म्हणजे आमचा रूम चिंतामणी चौकात माल यायचा, पूर्ण माल उचलायचा नाही का.
हा. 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 Yes, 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 yes.
तेव्हा आमचा टू Wheeler पण होती, मित्रांची गाडी गाडी वगैरे घेऊन रूमला माल आणायचा आणि रूमच्या मध्ये ठेवायचा.
हम्म. बर.
जेवढ्या ऑर्डर आल्या, गुगल फॉर्म वगैरे राहायचे.
हा. हम्म, हम्म.
आम्हाला स्टार्टिंगला पियुष दादांनी खूप चांगला सपोर्ट केला.
बर, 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 बरोबर.
तर दादांच्या सपोर्टमुळे तर आम्ही खूप चांगलं म- म्हणजे चांगलं नाव केलं.
अच्छा.
जवळपास दादांचं दोन दिवसात पाच सहा लाख लोकांनी बघितलं तिथं व्हिडिओ, बरोबर.
Great, great, great.
तर त्याच्यामुळे आम्हाला ऑर्डर वगैरे आल्या, तर आम्ही रूममधनं पूर्ण पॅकेजिंग वगैरे करून वगैरे पुण्यासारख्या शहरात पूर्ण वाटप वगैरे केलं.
हम्म. बर. चालू केलेलं आहे. बरोबर.
हो.
पुण्यामध्ये किती दिवस झाले तुम्ही आलेले?
आता आम्हाला यायला दीड दोन वर्ष झालं जवळ.
पुण्यामध्ये दीड ते दोन वर्ष झालेले आहेत.
हो.
बरं, ठीक आहे. म्हणजे सपोर्ट घरून आत्ता मिळतो तुम्हाला, सुरुवातीला नाही मिळाला का? अजून पण तसंच आहे?
सुरुवात नाही नाही सुरुवातीला
नाही, मला पण माहिती आहे, मी जेव्हा सुरुवात केली होती तर पाच सहा महिने मला पण सपोर्ट मिळत नव्हता. कारण काय होतं, आपण काहीतरी वेगळं करायला जातो, पण घरच्यांची ती काळजी असते किंवा काहीतरी चुकीच्या मार्गाला जाऊ नये, चुकीच्या माणसांना भेटू नये, का आता जग असं झालेलं आहे, लक्षात अशा गोष्टी असतात.
बरोबर
त्या त्यांची चुकी नसते, त्यांचे विचार त्यांच्या जागेवरती ते योग्य असतात.
बरो- बरोबर
आणि आपण काय करतो की रिस्क घ्यायची, स्वप्न बघायचे, पूर्ण करायचे, अशा गोष्टी असतात. तर करतात सपोर्ट, माझा एक्सपिरियन्स आहे.
बरोबर
आता होतं काय, तुम्ही जे डिसिजन घेता त्याला विरोध होतो आणि नंतर ज्यावेळेस तुम्ही सक्सेस होऊन दाखवता, तुम्ही जे डिसिजन घ्याल तेच बरोबर आहे म्हणतात आणि आपल्या पाठीवरती एक थाप दिली जाते.
बरोबर. बरोबर.
तर अ, चांगली गोष्ट तुम्ही सुरुवात करताय आणि सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आता माझा पुढचा प्रश्न असा आहे की बिझनेस करायचा झाला तर बऱ्याच वेळा आपण अ, कुठून ना कुठून एक मोटिवेशन घेत असतो की मला हे करायचं आहे, कारण असंच तर कोणी बिझनेसमध्ये उतरत नाही. आयडिया येते, एखादी संकल्पना येते, मग आपण बिझनेसमध्ये उतरतो. मग ही पाल कुठं चूक चुकली किंवा ही ठिणगी कुठं पडली की नाही आम्हाला बिझनेस करायचा आणि तो पण केळाच्या चिप्सचा बिझनेस करायचा आहे,
बरोबर.
कुठून हे वाटलं तुम्हाला हे करावं म्हणून?
आता बिझनेस करायचं तर पहिल्यापासून आमचा माइंडसेट होता घरापासनं की बिझनेस करायचं आहे मला पहिल्यापासून, कारण मी मोटिवेशन वगैरे व्हिडिओ वगैरे बघत असायचो युट्यूबला जेव्हापासून दहावीपासून, त्यानंतरच मी सुरू करून दिलं होतं.
हं. बर, बर, बर. बर. हां.
पण बिझनेस करायचं म्हणजे बिझनेस करायचं असं वाटायचं, त्याच्यात कळायचं नाही की बिझनेस ॲक्च्युली काय असतं. तर टाकायचं म्हटलं तर आपण टाकून देत असतो नाही का.
बरोबर, बरोबर.
जसं की आता आम्ही कपड्याचं शॉप टाकून दिलं होतं पहिले, डिप्लोमा झाल्या झाल्या मी कपड्याचं शॉप टाकलो.
हं, हं. हां, तेच विचारलं मी.
प्रॉपर लॉसमध्ये गेलो, त्याच्यामध्ये बावीस हजार रुपये लॉस झाला आणि तो माझ्यासाठी खूप जास्त होता, कारण तेव्हा माझ्या खायचे पण असा प्रॉब्लेम होता.
हां. बरोबर आहे.
तर तेव्हा आमचे बावीस
नाही, मी मी प्रत्येक वेळेस सांगतो ना की बिझनेस टाकणं सोपं आहे, चालवणं जरा अवघड असतं.
चालवणं खूप अवघड आहे. बावीस हजार रुपये उधारी झाली, ते अजून पण मिळालेलं नाहीये मला.
हां. <laughs> बरोबर.
तर तेव्हा माझा लॉस झाला ना, बिझनेस बंदच केला.
अच्छा अच्छा अच्छा.
हो, मग बिझनेस बंद केला. मग त्यानंतर मग अजून म्हटलं पण करायचा जरी बिझनेस आता तेव्हा तर आयडिया नव्हती, त्यानंतर आम्हाला आयडिया वगैरे आली होती.
हं, बर. हम्म. बर बर.
तर कसं आहे, मोटिवेशन वगैरे घेतलं आम्ही लोकांकडनं, म्हणजे प्रत्येक खूप लोकांना आम्ही सोशल मीडियाला पहिल्यापासून फॉलो करायचं.
हं. हं, हं.
जसं की आपले मॅक्स होलसेलचे मालक झाले, पियुष तुम्हाला आम्ही सांगितलं, त्यानंतर विकास अंडे शौर्य हॉटेलचे मालक, त्यांना बघायचं होतं, आम्ही बघायचं की मराठी माणूस कसा व्यवसाय करायचा.
अच्छा अच्छा. ओके ओके. अच्छा. ओके ओके ओके. कशा पण बरोबर.
आणि तुमचे कॉन्फरन्स आम्ही एक एक कॉन्फरन्स तुमचे युट्यूबचे प्रत्येक बघितलेले, प्रत्येक तुमचं पुस्तक आमच्या सर्व जेवढे मित्र आहेत ना, सर्व मित्रांना मी दाखवत हे पुस्तक वाचायला चांगलं, म्हणजे कंटिन्यू मी हे पुस्तक पहिल्यापासून फॉलो करतोय.
अच्छा. बर. हां हां. बर. <laughs> बर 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 बर.
आता डोक्यात येत नाही किंवा काहीतरी वेगळं करायचं, तर मला भरती करायचं आहे असं माझं तेव्हा डोक्यात आलं होतं.
हां हां. हम्म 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 हम्म. बर.
तर भरती करायचं तर मी हे पुस्तक मला माहिती होतं तेव्हा पण, बरोबर, तेव्हापासून म्हणजे चार पाच वर्षापासून माहिती होतं.
बर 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 बर.
तेव्हा मी पुस्तक वगैरे परचेस केलं होतं, तेव्हा माझी ओळख पण नव्हती आणि मला वाटलं पण नव्हतं की आयुष्यात कधी तुमच्यासोबत इथं बसेल आणि तुमच्यासोबत चर्चा करेल, म्हणजे कधीच नाही इमॅजिन केलं होतं मी.
हम्म हम्म. <laughs> अ, नाही खूप खूप.
त्याशी मी मोटिवेशन घेतलंय. आता तुमचं झालं असं मराठी होतं त्याच्याकडं, त्यांच्याकडनं आम्ही हो
हां. हम्म, बरोबर बरोबर. नाही नाही, खूप ते आमचं एक फ्रेंड सर्कलच आहे ऍक्च्युली, जे आता नावं घेतली ती, आणि खरंच ते युवकांना खूप प्रेरित करतात आणि छान वाटतं तुम्ही जे अशी सुरुवात करताय.
हो.
खरं तुम्ही खूप कमी वेळेमध्ये इथपर्यंत या क्वालिटीपर्यंत पोहोचलेला आहात.
हो.
तर माझा एक सिंपल साधा पुढचा प्रश्न आहे की तुमच्या दोघांची मुलाखत कुठे झाली? लहानपणापासून एकत्र आहे, जवळ राहिला आहे का एकाच फॅमिलीमध्ये तुम्ही दोघं? आणि कसं होतं माहिती आहे, भाऊ होणं सोपं आहे, मित्र होणं सोपं आहे, पण पार्टनर होणं अवघड आहे.
बरोबर बरोबर.
तर अ, तुमचे विचार जुळले म्हणून पार्टनर झाला का असंच पार्टनर झाला? काय विषय काय होता पार्टनर बनण्याचा?
नाही, आम्ही लहानपणापासून सोबतच आहेत.
बर.
त्याच्यानंतर आम्ही दहावी नंतर आम्ही डिप्लोमाचं डिसिजन घेतलं, डिप्लोमा घ्यायचा. म्हणजे आमच्या आमचं म्हणजे लहानपणापासून एकच मिशन होतं की आपल्याला काहीतरी बिझनेस करायचा आहे, पण कसा करायचा ते आयडिया नव्हती काहीच.
ओके. हम्म. बर. ओके ओके ओके.
पण लहानपणापासून घेत आलो आम्ही. तर आईवडिलांचं स्वप्न असं होतं की तुम्ही इंजिनिअरिंगला जावा, तिथून मग तुम्ही सुरुवात करा, मग तुम्ही नंतर डिसिजन घ्या जसं तुम्हाला नॉलेज आलं तसं.
हम्म. बरोबर बरोबर बरोबर.
तर आम्ही डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं दो दोघांनी सोबतच.
हम्म हम्म हम्म.
तर आम्ही तिथं जेव्हा हॉस्टेलला आम्ही दोघं राहायचो, सोबतच राहायचो. ते असं म्हणायचे नाही का लोक की तुम्ही एकदम भावासारखेच राहता वगैरे वगैरे.
अच्छा. हम्म हम्म हम्म.
तर आम्ही असं राहत गेलो. तर Sourabh म्हणजे त्याच्यात डेअरिंग चांगली होती, तो कुठं पण भिडायचा, कोणाला पण भिडायचा.
बर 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 बर.
मी तसं घाबरायचो, मी त्याला उलट म्हणजे हे याच्यात राहू द्यायचो की नको बाबा, आपण बाहेरून आलेलो आहे, इथं थोडंसं नि राहायचं, निवांत राहायचं.
हां. बरोबर. नको नादाला कोणाला लागाय. <laughs> हां.
मग तिथून आम्ही डिप्लोमा करत करत असं इंजिनिअरिंग पण पार केली. त्याच्यानंतर आम्ही आपल्या जळगावचं जे नाव आहे ते कसं मोठं करायचं ते बघायचं होतं आपल्याला, त्याच्यावर आम्ही रिसर्च केलं केलं आणि जळगाववाल्याचं नाव आपण इथपर्यंत आणलेलं आहे.
हां हां. हम्म. बर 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 बर. हम्म हम्म हम्म.
पण अजून स्वप्न खूप मोठं आहे की कितपर्यंत जाऊ शकतं ते.
<laughs> मग ही सुरुवात आहे म्हणायचं.
हो,
ते सुरू आहे.
आणि खूप चांगलं काम करताय तुम्ही.
म्हणजे आम्ही शिकतोय, तुमच्याकडनं प्रेरित होतोय, तुम्हाला जे नाव सांगतो त्यांच्याकडनं कुठे ना कुठे प्रेरित होतोय.
हां हां हां.
आणि आता आम्ही कुठेतरी एक टक्केवर आलोय, अजून नव्याण्णव टक्के आमचं पूर्ण बाकी राहिलेलं आहे.
बरोबर बरोबर. नाही नाही, खूप खूप चांगली भरारी घेताय तुम्ही आणि होतं कसं की ज्यावेळेस बिझनेसमध्ये पडतो, पाण्यात पडल्याशिवाय पण पोहायला शिकत नाही. नुसतं विचार करण्यापेक्षा तुम्ही कमी वयामध्ये ह्याच्यामध्ये जी उडी मारलेली ना, त्याचा फायदा तुम्हाला पुढे गेल्यानंतर खूप होणार आहे, लक्षात घ्या. आणि मी बघतोय फ्युचर की कशा पद्धतीने तुम्ही करू शकता, कारण बरेचसे असे युवक आहेत जे की प्रेरणा घेतात किंवा माझ्या पुस्तकाचं तुम्ही एक्झाम्पल सांगितलं, आम्हाला असे कमेंट येतात की जर पुस्तक बघून की आम्ही अशी प्रेरणा घेतली, आम्ही नवीन बिझनेस टाकला, तो सक्सेसफुली चालू पण केलेला आहे.
हो.
असे फीडबॅक ऐकून मला पण खरं तर चांगलं वाटतं.
बरोबर.
आता थोडंसं आपण परत इकडे येऊया की फक्त हे बनाना चिप्सच आहेत का ह्याच्या व्यतिरिक्त अजून काही प्रोडक्ट आहेत आपल्याकडे?
हो. ओके. तर सर्वात अगोदर मी तुम्हाला आपल्या बनाना चिप्सबद्दल सांगतो इन्फॉर्मेशन.
येस येस
तर आपलं बनाना चिप्स आहे ना, आपण दहा फ्लेवरमध्ये देतो आता, वेगळे वेगळे.
अरे वा, त्यातले दोन तीन सांगता येतील आता फ्लेवर?
जे दहा फ्लेवर, हो, मसाला, सॉल्टी, पाणीपुरी, चीज, पेरी सर्व आपण मागितलेलं असतं आणि पूर्ण युनिक फ्लेवर.
अच्छा, इथं दिलेलं आहे. अरे ग्रेट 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 ग्रेट, इथं दिलेलं आहे सगळं लक्षात, दहा प्रकारचे फ्लेवर्स. Okay great.
त्यात स्पेशल लहान मुलांसाठी पाणीपुरी, मॅगी असे फ्लेवर्स आपण ठेवलेले आहेत.
अरे वा अरे वा अरे वा, ग्रेट.
हो, कारण लहान मुलांना चिप्सचे खूप क्रेज असते.
ओके, काही प्रॉब्लेम नाही. आता ह्याच्यामध्ये कसं होतं की जर फूडच्या बिझनेसमध्ये उतरलं तर मला पण माहिती आहे लायसन्सची गरज असते, पुढे जाऊन अडचणी येतात, तर ते तुम्ही सगळं काढलेलं आहे सेफ हँड.
हो. हो, आपलं एफ एस I झालं, I S O झालं.
म्हणजे मला इथं दिसतंय पण लायसन नंबर वगैरे दिसतोय तुमचा.
हो, हो, हो.
Okay great. कारण काय होतं की पुढे जाऊन अडचणी पण येण्याची शक्यता असते.
हो, शंभर टक्के येतात आणि आपल्याला लायसन वगैरे करताना आपण सर्व I S O, lab test सर्व केलेलं असतं आता.
ओके ग्रेट. ओके, आता तुम्ही जे हे करता, हे बिझनेस करता, आता होतं काय की मागणी वाढल्यानंतर पुरवठा असणं पण खूप गरजेचं आहे. मग तुम्ही ऑर्डर आल्यानंतर तुम्ही सुरुवात करता का अगोदर रेडी असतं हे सगळ्या गोष्टी?
बरोबर. आमच्याकडे ॲक्च्युली ना एक हे असतं की आपण मिनिमम फक्त तीनशे पॅकेटचा आमचा क्रायटेरिया असतो की तेवढा स्टॉक आपण ठेवायचा.
Okay okay okay
order आली तर तीनशेच्या खाली जाऊ द्यायचा नाही स्टॉक, तीनशे पॅकेटच्या खाली स्टॉक जाऊ द्यायचा नाही.
okay okay okay
या criteria आम्ही या बेसिसला सध्या काम करतोय.
okay.
जेव्हा आपल्याला कळलं की आपल्या दिवसाला अजून सेलिंग वाढते वाढते, तर तेव्हा आपण स्टॉक हा वाढत थोडं जाणार आहे डेलीचा.
हम्म, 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 हम्म. आता हे चिप्स बनवण्यासाठी कसं असतं की एक फॉर्म्युला पण असतो की ह्याच्यामध्ये किती काय टाकलं पाहिजे, जसं तुम्ही दिलेलं पण कॅलरीज किती आहेत, फॅट किती आहे, सगळ्या गोष्टी.
हो. येस.
म्हणजे तुम्ही कुठं शिकलेला आहात, कुणाकडून ट्रेनिंग घेतलं का कुणी तुम्हाला सांगितलं की ह्या पद्धतीने टाकलं पाहिजे याच्यामध्ये?
नाही, याच्यावर आम्ही पूर्ण टोटली रिसर्च केलेले आहेत आणि मोठे मोठे कन्सल्टंट आहेत त्यांच्याकडनं आम्ही कन्सल्टन्सी त्या लेवलची घेतलेली आहे.
रिसर्च केलेला आहे. ओके, अच्छा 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 हां बरोबर आहे.
हो.
आता ह्याचं पॅकेजिंग तर मला आवडलं. आता पॅकेजिंग पॅकेज फूड म्हटलं की पुढे जाऊन एक सिम्पल क्वेश्चन आहे आणि मी जेन्युअली ऑडियन्सकडूनच हा प्रश्न विचारतोय की बऱ्याच वेळा काय होतं की काही फूड आपण ज्यावेळेस पॅकेजिंग घेतो, आलं पाच रुपये दहा रुपयेवाले, ते खोलल्यानंतर काय होतं काही दिवसांनी त्याचा स्मेल येतो.
ओके.
आपल्या ह्याच्यामध्ये असं काय आहे का ड्रॉबॅक किंवा ह्याचा पण असा स्मेल येतो किंवा नाही असं स्मेलच येणार नाही, किंवा किती दिवसात हे पॅकेट संपवलं पाहिजे, ह्याची काहीतरी एक्सपायरी असणार आहे?
हो, ॲक्च्युली आपल्या पॅकेटमध्ये ना तुम्हाला पहिल्या चार महिन्यात काहीच प्रॉब्लेम येणार नाही.
तर चार महिने. अरे वा,
बरोबर. चार ते सहा महिन्यानंतर, तर सहा महिन्यानंतर तुम्हाला आम्ही चार महिने का सांगतो आपण आपल्याला सेक्युअर पूर्ण ऑल की चार महिने काहीच होत नाही.
अच्छा, बर बर, अच्छा.
मग सहा महिन्यानंतर त्याला आहे ना चार ते सहा महिन्यानंतर नॉर्मल तिच्यावर स्मेलिंग वगैरे कुठ.
हम्म. स्मेल तर येणार, पॅकिंग फूड म्हणलं की येणारच, पण ते तेच म्हणलं की किती दिवसापर्यंत ह्या गोष्टी आहेत.
हो. हो, प्रत्येक गोष्टीचा एक रेशो असतो आणि तो आम्ही याच्यामध्ये मेंटेन केला सहा महिन्यापर्यंत.
अच्छा, Okay great great.
हो.
तर आता तुम्ही म्हटलं की बनानामध्ये एवढे प्रकार आहेत, म्हणजे फक्त चिप्समध्येच एवढे टाईप आहेत काय?
हो हो हो, आपल्याकडे खानदेशचे जे मेन मसाले आहेत, खिचडी मसाला, बिर्याणी मसाला, शेवभाजी मसाला, रेग्युलर मसाला, मटन मसाला आणि ते पण ॲक्च्युअली पूर्ण प्रीमियम पॅकेजिंगमध्ये मिळतं आपल्याकडे.
चिप्स व्यतिरिक्त कुठलं प्रोडक्ट आहे आपलं? बर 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 बर
ते सुद्धा एकदम बॉक्स पॅकेजिंग असते, त्याच्यामध्ये सिल्वर बॅग आणि त्याच्यामध्ये मसाले, या लेवलची पॅकेजिंग.
ग्रेट ग्रेट ग्रेट. ओके, तर आता एवढे सगळे प्रोडक्ट आहेत, मग बेस्ट सेलर हेच आहे?
हो, यू एस पी आपला जळगाव.
बेस्ट सेलर आहे, बरोबर.
येस, बनानाच.
मग त्याची टेस्ट पण असणार, आम्ही टेस्ट पण करून बघणार आहे आणि मी पण रिव्ह्यू देणार आहे की कशा पद्धतीने लागतात.
<chuckles>
ॲक्च्युली आले आल्यास ते मला एक इच्छा झाली होती पॅकेजिंग म्हणून ते खावं, पण थोड्याशा वेळेच्या अभावाने मी काय केलं की पहिल्यांदा म्हणलं आपण बोलून घेऊया, मग आपण टेस्ट करून बघूया. तर टेस्ट करून मी पण फीडबॅक याचा देणारच आहे. ठीक आहे, आता गप्पांमध्ये थोडंसं आपण पुढे जाऊया.
<chuckles>
जसं मी म्हटलं ना की जर पुढे जायचं म्हणलं तर फक्त दोघांचं काम होत नाही, लक्षात, माणसं भेटणं गरजेचं असतं, तर बिझनेस तुमचा एक्सपांड होत जातो.
बरोबर. येस. हो
त्याची टीम तुम्ही तयार केलेली आहे, जे आउटलेट तुम्ही देताय ते कशी माणसं बघताय, किंवा जर आपल्या ऑडियन्समध्ये कोणाला तुम्हाला फ्रँचायसीचे कॉल तर येतच असणार आहे शंभर टक्के, पण तुम्ही ब्रँडिंगच या पद्धतीची करताय की ब्रँड बघून लोक अट्रॅक्ट होतात, तर असे तुम्हाला कॉल येत असतील, मग तुम्ही काय सांगता, जर तुमची फ्रँचायसी घ्यायची झाली किंवा तुमच्याबरोबर जोडायचं झालं तर काय गरजेचं आहे?
हो हो, येस सर, कंटिन्यू. येस. हो, बरोबर. तर आमच्या ब्रँडमध्ये जुळण्यासाठी जसं की आता आम्हाला आम्हाला वाटलं की कुठे ना कुठे आता आपण तर बिझनेस करतोच आहे, तर लोकांना पण आपण एम्प्लॉयमेंट किंवा त्यांना पण एक उद्योजक बनवण्यासाठी एक चांगली कुठली तरी कन्सेप्ट काढली पाहिजे, कुठला तरी सेटअप काढला पाहिजे.
बरं, बरोबर बरोबर बरोबर. अच्छा,
तर त्यासाठी आमचा एक एक सेटअप लॉन्च करतोय आम्ही लगेच थोड्या दिवसात आता, त्याला फ्रँचायसी मॉडेल आम्ही लॉन्च करतोय.
बर, फ्रँचायसी मॉडेल करताय, बरोबर.
आणि आम्ही ह्या लेवलला करतोय की त्याच्याने जो माणूस आपली फ्रँचायसी घेतोय, तो आपला आउटलेट घेतोय, त्याला कुठेही लॉस नाही झाला पाहिजे.
हम्म,
आम्ही मंथली त्याचावाला पूर्ण होऊन वगैरे त्याला मिनिमम मिनिमम साठ हजार सत्तर हजार एवढे तरी पैसे राहिले पाहिजे, या लेवलच आपल्याला लॉन्च करायचं आहे.
पहिलं राहिलं पाहिजे.
तर आपला उद्दिष्ट काय आहे, मसाले लॉन्च करायचं, फरसाण लॉन्च करायचं.
अच्छा,
आपण इन फ्युचरमध्ये सर्व पाच प्रकारच्या चटण्या आपण ठेवतो, भाकरवडी, याचे आपण प्रोडक्ट लॉन्च करायचं उद्दिष्ट काय, एक कस्टमर जेव्हा आपल्या दुकानावर येतो त्याला मल्टिपल प्रोडक्ट दिसले तर मल्टिपल तो पूर्ण खरेदी करतो जास्तीत जास्त, तर आपला सेल दिसतो आणि त्याच्याने आपलं जो फ्रँचायझी घेतोय त्याला पण परवडतोय, कस्टमर पण सॅटिस्फाय होतो की आल्यानंतर त्याला जळगावचे एवढे ब्रँड दिसतात, अरे वा काय पाहिजे अजून.
ग्रेट, बरोबर. हम्म हम्म साहजिक साहजिक साहजिक. हम्म, अरे ग्रेट ग्रेट ग्रेट, काहीच प्रॉब्लेम.
येस, म्हणजे जसं की आता एखादी बाई आहे, जर का घरात शेवभाजी बनव, त्याला शेवभाजी बनवायची तर जा आपल्या जळगावला आउटलेटवर शेव पण तिथलीच घ्या आणि मसाला पण तिथलाच घ्या, पूर्ण भाजी रेडी झाली ना.
बरोबर बरोबर. हां, मसाला मसाला तिथला. नाही नाही, खूप खूप चांगलं आहे उलट.
हो,
आता हे प्रोडक्शन बनवायचं झालं तर हँडमेड आहे का मशीनमध्ये बनतं?
हे आपलं आता मेनली मिक्सिंग वगैरे आपण मशीनमध्ये करतो, पण बाकीच्या गोष्टी आपण मॅन्युअली का करतो, आपल्याकडे ऑटोमेशन मशीन आपण आणू शकतो.
बर,
ओके, पण हँडमेड करायचं एकच, आपण हँडमेड केल्यानंतर जी टेस्ट आहे ना घरगुती पद्धतीने, येस, एक आपुलकी आहे.
अच्छा, हां, म्हणून म्हणूनच विचारलं, कारण लगेच जाणवतं, कारण आज लोक टेस्ट बघतात, हँडमेडची टेस्ट थोडीशी वेगळीच असते म्हणून विचारलं मी.
हो, वेगळीच असते.
नाही, ग्रेट, खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही काम करताय खरं सांगायचं झालं तर. आता जसं आपण गप्पा मारत जातोय तशा सगळ्या गोष्टी मला समजत जात आहेत, लक्षात.
हो
आता ऑनलाईन पण तुम्ही आहे, तुमची वेबसाईट पण आहे मला वाटते, तर त्या वेबसाईटवरती सगळ्या गोष्टी आता सेल आउट होत आहेत.
हो
आता जर मी प्राइसिंग पाहिलं, जर मी प्राइसिंग पॅकेजिंग पाहिलं आणि प्राइसिंग पाहिलं तर प्राइस तुम्ही कमी लावलेली आहे लक्षात, कारण मी बघतो आता हे जर पॅकेजिंग मी असं सहज पाहिलं तर मला ह्याचे दोनशे तीनशे रुपये द्यायला काहीच वाटणार नाही, असं लेवलचं पॅकेजिंग आहे.
हो हो हो
रिअली मी ऑनेस्ट सांगतो याच्यामध्ये, पण यांनी साठ रुपयेच किंमत ह्याची लावलेली आहे. तर या एवढ्या कमी किमतीमध्ये, प्लस त्याच्यामध्ये अजून कॅचअप पण दिलेलं आहे यांनी, मला आता जस्ट दिसलं ते, एवढ्या कमी किमतीमध्ये देणं परवडते किंवा साठ रुपयेच किंमत का ठेवा वाटली, किंवा ब्रँड तर चांगला दिसतोय मग दोनशे तीनशे का नाही विकू वाटलं तुम्हाला या गोष्टी?
बरोबर.
आता जे माझं पहिल्यापासून काय म्हणणं होतं की आपण एका कस्टमरकडनं एवढे मार्जिन किंवा एवढे पैसे एवढे काही जास्त घेण्यापेक्षा आपण याची तर मिनिमम प्राईस ठेवून जास्तीत जास्त कस्टमरला विकायचा.
हं. बर. ओके, म्हणजे क्वांटिटीवरती.
शंभर कस्टमरपेक्षा आपण दहा हजार एक लाख कस्टमर करायचे, क्वांटिटी वाईज करायचे, जेणेकरून प्रत्येकाच्या घरात प्रत्येकाला खायला मिळेल.
ओके. बरोबर, बरोबर. प्रत्येकाला मिळाला पाहिजे.
आज आपले व्हिडिओ लोक बघतात, त्यांना वाटतं की खाऊया ब्रँड, जेव्हा प्राईस बघतात अरे बाप दीडशे दोनशे, त्याला महत्व नाही आहे.
Yes, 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 yes. हां. हां.
तर आपण एक मेंटेन ठेवलेलं आहे की जेणेकरून जो कस्टमर आपल्याला बघतोय, जो माणूस मराठी माणूस बघतोय आपल्याला, त्याला वाटलं पाहिजे की आपल्याला टेस्ट खायचं तर इझिली बाय करू शकतो आपल्या वेबसाईटवरून, Even आपला ऑनलाईन ई कॉमर्सवरून.
बरोबर. हं, हं. हं, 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 हं. Yes, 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 yes.
तर त्यासाठी आपण एक कमी प्राईस ठेवलेली आहे, म्हणजे कस्टमरचा आपण विचार खूप केलेला आहे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये.
हं, हं. हं, हं, हं. बरं, हे हे जे सगळं आहे ह्याच्यामध्ये मी बघतोय प्रोडक्ट, हे उपवासाला वगैरे चालतात सगळं?
हो, आता मसाला फ्लेवर
तर ह्याच्यामध्ये काय आहे, कारण ह्याच्यामध्ये जे गोष्टी टाकलेल्या आहेत, कारण हे फ्लेवर सगळे उपवासाला चालतात का?
नाही, दोन फ्लेवर चालतात फक्त आपले.
दोन फ्लेवरचा कोणते?
जसं प्लेन फ्लेवर असतं त्याच्यामध्ये फक्त सॉल्ट असतं आणि याच्यामध्ये फक्त चिल्ली असतं.
ओके, ओके.
जो मसाला फ्लेवर त्याच्यामध्ये चिल्ली असते.
ओके.
ओके, म्हणजे दोनच फ्लेवर आपण चालतो. इव्हन आठ फ्लेवर आपल्या मसाला उपासाला नाही चालत.
उपवासाला ओके, ओके. मी एक इन्फॉर्मेशन म्हणून विचारलं.
हो, येस,
आता ह्याच्यामध्ये पाहून तर वाटतं की टेस्ट असणार आहे, इव्हन तुम्ही पण सांगता की टेस्ट असणार, हँडमेड आहे.
हो
ह्याला रिपीट कस्टमर मिळतो तुम्हाला लगेच?
हो, आमचं रिपीट कस्टमर खूप जास्त प्रमाणात आहे.
रिपीट कस्टमरचा रेशो कसा आहे?
खूप म्हणजे खूपच, म्हणजे ज्या लोकांनी बाय केलेलं आहे ते स्वतःहून रिव्ह्यू पण करतात आणि रिपीट ऑर्डर वेबसाईटवरून करतात.
हां. हं, हं, हं. हां.
इव्हन आता मला तीन दिवस अगोदर कॉल आला होता वेबसाईटवरनं, म्हणजे एक लेडीज होते नाही का, दादा मी गाडी चालवतो ॲक्च्युली, ते म्हणले दादा टाईम आहे का, म्हटलं बोला मॅडम.
बर. हां. हां, हां, हां.
ते म्हणले आवडतं दादा दोन मिनिटं बाजूला गाडी लावली, बाजूला गाडी लावली.
बर. <chuckles>
ते म्हणले तुम्हाला सर्वात अगोदर शुभेच्छा देते, मी कोण आहे ते सांगत नाही नाही का, एकदम चांगलं वाटत होतं नाही का, शुभेच्छा देते, तुम्हाला सांगेल काय, तुम्हाला भेटायला पण येणार तेव्हा तुम्हाला कळेल मी कोण बोलते असं.
हां, हां, हां. हां, हां, हां. बर, बर.
तुम्ही गाडी बाजूला लावली तर ते म्हणले मी थर्ड टाइम तुमच्यावाली ना आता ऑर्डर प्लेस केलेली वेबसाईटवर, तुम्ही एक वेळ चेक करा, बरोबर चेक वगैरे करा.
बर, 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 बर. हां, हां, हां.
तर मी तुम्हाला रिव्ह्यू पण दिलेला आहे आणि तुमची क्वालिटी एवढी आवडते मला आणि माझ्या मुलांना, आणि माझ्या मुलांनी पण सांगितलं की दादांचे दादांना फोन लावा, त्यांना शुभेच्छा द्या.
हं.
म्हणजे याचं एवढं प्रेम आहे आमच्या ग्राहकांचं.
<chuckles> नाही, नाही. खूप, खूप, खूप चांगलं आहे. कारण रिपीट कस्टमर काय विचारलं, एकदा लोकांना आवडलं तर लोक डोक्यावरती पण घेतात.
घेतात.
आलं लक्षात. आता एक साधा सिंपल प्रश्न आहे. ज्यावेळेस बिझनेसमध्ये उतरतो आपण, एखादा बिझनेस मॉडेल सिलेक्ट करतो, जसं चिप्सचा व्यवसाय आहे.
हो,
आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काही कॉम्पिटिटर जाणवतात का, किंवा तुमचे कॉम्पिटिटर कोण आहेत का या फील्डमध्ये बिझनेसच्या, कधी पाहिले?
ओके. आता जसं की आम्ही जेव्हा लॉन्च करत होतो ना, तर तेव्हा छेडा म्हणून आणि केरला बनाना चिप्स म्हणून हे दोन ब्रँड होते.
हं. ओके.
त्याच्यात चांगलं सी आरमध्ये त्यांच्यावाला पूर्ण वगैरे सेलिंग वगैरे चालू होते त्यांच्यावाले.
ओके.
मग त्यानंतर आम्ही लॉन्च केल्यानंतर आले ब्रँड काही, पण ते टेम्पररी टाईमसाठी आले, बाकीचे आले दोन महिन्यानंतर बंद पण झाले.
हं, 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 हं.
पण सध्या तरी असं वाटत नाही की खूप काही मोठा कॉम्प्युटर या पॅकेजिंगमध्ये किंवा या रेटमध्ये आहे. या रेट प्लस पॅकेजिंग बघून तर कॉम्प्युटर आम हो
हां. तेच, तेच की त्यांच्यापेक्षा वेगळं काय? कारण आपल्या ब्रँडला जर पुढे घेऊन जायचं झालं, त्यांच्यापेक्षा वेगळं काहीतरी द्यावं लागेल.
वेगळं काय, जसं की आता पर के जी रेट आता मार्केटला सातशे आठशे आणि सहाशे पुढे चालू आहे ई कॉमर्सला.
कारण बरं, बरं, बरं. हां, हां.
आपला एकदम कमीत कमी तोच रेट ठेवलेला आपण म्हणून, आणि त्या लेवलला समोरच्याला द्यायला परवडत पण नाही त्या प्राईजमध्ये, म्हणून कॉम्प्युटर पण नाही.
बरं, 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 बरं. नाही, खूप छान वाटलं ॲक्च्युली.
तुम्ही पण हे मागवा, हे वेबसाईट देतीलच आणि ते बघून पॅकेजिंग जेवढं अट्रॅक्टिव्ह वाटते ना तेवढं ते टेस्टी पण असणार आहे. मी म्हटलं ना, मी पण एक रिव्ह्यू देणार आहे की कशा पद्धतीचं आहे सगळ्या गोष्टी. आता हे तर झालं सगळ्या प्रोडक्टच्या बाबतीमध्ये, याच्या बाबतीमध्ये सगळ्या गोष्टी, ठीक आहे. आता एक पुढचा सिम्पल माझा क्वेश्चन आहे की या सगळ्या गोष्टीचं तुम्ही डेली बेसवरती प्लॅनिंग करता, हे प्लॅनिंगने चाललेलं आहे सगळं? कारण बऱ्याच वेळा असं होतं की बिझनेसमध्ये उतरतो, काही प्लॅन नसतो, चाललंय तसं चालू द्यायचं, असं काय आहे का? तुम्ही दोघं मिळून काय प्लॅन करता, तुमचं डिस्कशन होतं टीमशी किंवा कोणाशी?
बरोबर. ओके. तर आमचं कसं आहे ना, कंटिन्यू आमचं स्वतःचं पण डिस्कशन असतं आणि आमचे जे टीम मेंबर आहेत तर जास्त बाहेरचे कोणी नसून जे आमचे मित्र आहेत तेच आमच्या व्यवसायामध्ये त्यांच्या स्वतःचे चांगलं, जसं की आता एक अ, कुणाल वाडिले म्हणून आहेत, तर ते आमच्या I टी कंपनी, ते आपल्याला पूर्ण ऑनलाईन बघ मार्केटिंगचं बघतात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर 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 बर. हम्म, हम्म, हम्म. बर बर. अच्छा अच्छा.
त्यानंतर आपले एक डेव्हलपमेंट मॅनेजमेंट टीम पण आहे, त्याचं नाव यस फराज खान म्हणून आहेत, तर ते पण आपल्याला पूर्ण डेव्हलपमेंट मॅनेजमेंट सर्व ते बघतात.
वेबसाईटसाठी. अच्छा. ओके ओके ओके. अच्छा अच्छा अच्छा.
किंवा प्रोडक्शनसाठी पण आपले जे मित्र आहेत तेच आपलं प्रोडक्शन वगैरे आणतात. एक प्रॉपर प्लॅनिंगने चालू आहे सध्याला आपलं.
ओके ओके. म्हणून तर म्हणलं ना, पाण्यात पडल्यानंतर पोहता येत तसं बिझनेसमध्ये पडल्यानंतर माणसं पण भेटत जातात. काय चांगले भेटतात, वाईट भेटतात.
हो.
आता नशीब असेल तर सगळी चांगली भेटत पण असतील, पण वाईट माणसं पण भेटतात. बरं, अं, तुमच्या बिझनेसमध्ये असा काय वाईट एक्सपिरियन्स आला का तुम्हाला की हे नव्हतं व्हायला पाहिजे?
आता त्याच्यात एक एवढे काही एक्सपिरियन्स आहेत तर आम्ही यांना सांगू शकत नाही.
हां.
जसं की आता ॲक्च्युली आम्हाला जी एस टीचं काही नॉलेज नसताना की काढायचं भाई कॉमर्स जी एस टी काढून घेतला आणि जेव्हा कळलं की जी एस टी काढल्यानंतर या काही गोष्टी असतात, टायमिंग भरणं वगैरे म्हणजे गोष्टी असतात, ते पहिल्याच महिन्यात म्हणजे कारण आपण काढलेलं नव्हतं, तर मला पहिल्याच महिन्यात प्रॉपर पेनल्टी बसली.
हां. हां. लुटलं. <laughs> हम्म, हम्म, हम्म. हो हो हो. पेनल्टी बसते नाही तर. हां. बरोबर. हां.
पहिल्याच महिन्यात डायरेक्ट आम्ही डायरेक्ट आमच्या लाईनला लागलो आणि त्यानंतर रेग्युलर सुरू केलं.
<laughs>
म्हणजे नॉलेज नव्हतं की आपल्याला ई कॉमर्सला जॉईन करायचं आहे, काढून घेतला जी एस टीचा विषय आला.
हां. बरोबर बरोबर. हम्म, हम्म.
असे खूप काही विषय, जसं की तुम्ही म्हणले की प्रॉपर तुमच्याकडे टीम आहे का, स्टार्टिंगला म्हणलं आपण दूरच कव्हर करू, नाही झालं कव्हर, म्हणजे खूप तिथं आम्हाला डिसएडव्हान्टेज झाले.
हम्म, हम्म. हां, हां, हां. <chuckles>
मग त्यानंतर आम्ही आमच्या टीम लगेच ग्रो करायला.
तेच तेच. हां. नाही, बिझनेसच असा असतो की तुम्ही प्लॅन करता पण तुम्हाला तेवढं फ्लेक्झिबल पण राहावं लागतं, कारण अचानक कुठली गोष्ट घडेल हे आपण पण सांगू शकत नाही. तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही आता पुढे चाललेला आहात. माझ्या तर शुभेच्छा तुमच्याबरोबर कायम राहणारच आहेत.
हो,
अं, जे काही सपोर्ट असणार तो आमच्याकडून पण तुम्हाला असणारच आहे. ठीक आहे.
thank you दादा.
Yes yes. माझा पुढचा प्रश्न असा आहे की तुम्ही दोघं ॲज अ पार्टनर म्हणून काम करताय, मग तुम्ही अशी कामं वाटून घेतलेली आहेत, प्रत्येकाचं काम वेगवेगळे, कसं तुमचं म्हणजे मॉडेल कसं आहे कामाचं?
ओके, तर मी आहे ना माझा पूर्ण आहे ना अं, मी सेल्सचं काम करतो मेनली.
ओके.
सेल्स वगैरे करणं, कस्टमरासोबत डील करणं, मेन म्हणजे आउटलेट जे काम आहे ना, आर एन डी झालं, प्रोडक्शन झालं, मॅन पॉवर हँडल करणे, हे सर्व आपले जयेश बघत असतो.
हम्म, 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 हम्म. ओके.
पूर्ण ऑफिसचं जेवढं काम आहे ते आणि इव्हन बाहेरचे काम असतात सेल्स वगैरे ते मी बघत असतो.
अच्छा अच्छा. ओके ओके ओके.
असं आम्ही डिवाइड करून घेतलेलं आहे.
ओके, काय प्रॉब्लेम काही काय.
हो.
आता पुढचा प्रश्न असा आहे की बिझनेस करताना बऱ्याच वेळा अडचणी येतात, कोणी सपोर्ट करतं, कोणी पाय खेचतं, तर तुम्हाला कशा प्रकारची लोकं भेटली सुरुवातीला आणि आत्ता पण?
ओके, आम्हाला तर स्टार्टिंगला आता पुण्यात असल्यामुळे पाय खेचणारे तर कमी मिळाले.
हां.
ओके, पण जे मिळालं त्यांच्यामुळे आज आम्ही इथं बसलो ते म्हणजे आमचे मित्र आहेत.
बर
म्हणजे आम्हाला जे मित्र मिळालेले आहेत की एक कुणालवाडीले म्हणून एक गौरव पाटील, फराज खान, असे आमच्या चार पाच रोहित पाटील.
बर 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 म्हणजे ते फ्रेंड सर्कलच आहे का तुमचं जे काम करतंय तुमच्यावर?
हो, आमचं पूर्ण फ्रेंड सर्कल, एवढा सपोर्ट एवढा सपोर्ट तर म्हणजे मी व्यक्त नाही करू शकत एवढा सपोर्ट त्यांचा आम्हाला.
बर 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 <laughs> हां हां नाही, कसं असतं की तुमचं जर कर्म चांगलं असेल तर लोक पण चांगले भेटतात, हे मला पण चांगलं माहिती आहे. त्याला डेस्टिनी तुमचं कर्म चांगलं असतं, मग तुम्हाला त्या पद्धतीने लोक भेटत भेटत तुम्ही बरोबर त्या पायऱ्या चढत जाता. तर आता तुम्ही पुण्यामध्ये काम करताय, पण एक जळगावबद्दल क्युरियोसिटी असते किंवा नक्की जळगाव आहे काय, जळगावची स्पेशालिटी काय आहे, तुम्ही काय सांगू सांगू इच्छिता तुमच्या गावाबद्दल, तुमच्या शहराबद्दल किंवा तुमच्या जिल्ह्याबद्दल?
ओके, जळगाव म्हणलं तर ऑलराऊंडर, जळगाव म्हणलं तर ऑलराऊंडर, खानदेश म्हणलं तर ऑलराऊंडर.
ओके, ऑलराऊंडर.
म्हणजे तुम्हाला जळगावचे लोक तुम्हाला आता आपण बारामतीत बसलो, तुम्हाला बारामतीत पण कुठे ना कुठे बघायला मिळणार, पुण्यात पण बघायला मिळणार, सर्वीकडे.
<laughs> बर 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 सगळीकडे.
आणि त्यांच्या तोंडात नेहमी गोडवा असतो, म्हणजे कुठेही इझिली त्यांच्यावर एक जागा तयार करून तिथं राहू शकतात आणि एक चांगलं क्रिएट करू शकतात असे आमच्या लोक, जळगावचे लोक.
<laughs> बर बर जळगावचे लोक.
हो.
खानदेश तुम्ही सारखं म्हणताय, आम्ही खानदेशची गाणी खूप फेमस आहे असं ऐकलेलं आहे.
हा.
आलं लक्षात.
<chuckles>
मग तिथली भाषा थोडीशी वेगळी पण आहे असं मला वाटतंय.
हो, आम अहिराणी भाषा आमनी.
अं, अहिराणी भाषा, बरोबर.
<chuckles>
कारण काय होतं की बरेचसं फ्रेंड सर्कल माझं आहे तिकडचं, अं, त्यावेळेस ती थोडीशी भाषा बोलतात की अशी अशी भाषा आहे, पण त्या दोन्ही भाषेमध्ये बराचसा फरक आहे ना, कारण माझं रिलेटिव्ह पण आहे तिथले ऍक्च्युली थोडेसे, आणि ते ती भाषा बोलताना वेगळीच बोलतात, आम्हाला काय समजत नाही ती पहिली गोष्ट भाषा.
हो. ओके.
मग ती भाषा तुम्ही तिकडे बोलता का अं, मराठीमध्ये सगळं काम चालू आहे?
ओके. बोलतोस कंटिन्यू गावाकडे गेलो तर अहिराणी भाषेमध्येच आम्ही बोलतो.
तीच भाषा चालते. मग अं, आपले मराठी बोलायला काय प्रॉब्लेम येतो का नाही? काय फक्त ट्युनिंग समजून जात असेल लगेच.
नाही, बोलायला काही प्रॉब्लेम नाही येत, पण आपण ट्युनिंग.
जसं आता माझं ट्युनिंग थोडं मराठीचं वेगळं आहे, मराठीमध्ये पण बरेच प्रकार आहे, सातारी वेगळी, आता माझी सातारी भाषा आहे, अं, पुणेरी भाषा वेगळी, ती सोलापुरी वेगळी, तशी जळगावची पण थोडंसं बदल तुम्हाला जाणवत असेल.
हो. ओके.
पुण्यात मला वाटतं पुण्यात राहिल्यावर भाषा सुधारते, कारण पुणेकर सगळ्यात जास्त चुका करतात, <laughs> त्यामुळे भाषा ऑटोमॅटिक सुधारून जाईल तुमची, असं आहे.
हो.
नाही, खूप छान आहे तुमचं हे जे सगळं पाहिलेलं आहे, आणि तुम्हाला खरंच भविष्यासाठी शुभेच्छा, आणि असंच प्रगती करत राहा. तुमचे आउटलेट पूर्ण महाराष्ट्र नाही महाराष्ट्राच्या बाहेर, देशाच्या बाहेर जावं अशी मी अपेक्षा पण करतो आणि शुभेच्छा पण करतो. आणि जेवढे काय आपली बी परफेक्ट फॅमिली बघत आहे किंवा आपला जळगाववाल्याचे फॅन जेवढे काय व्हिडिओ बघत आहेत त्यांना मी स्वतःहून सांगेन की नक्की तुम्ही हे मागवा, कारण हे जी क्वालिटी हे जे सांगतात ह्यांचे फीडबॅक रिव्ह्यूज मी पाहिलेले आहेत, आणि जे कष्ट करतायत साहजिक जे कष्टाचं जे चीज असतं ते तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसेल, नक्की तुम्हाला आवडेल. टेस्ट करण्यासाठी तरी मागवा, एकदा टेस्ट झाली की तुम्ही वारंवार ह्या गोष्टी मागवचाल किंवा हे प्रोडक्ट तुम्ही मागवचाल. आणि आपल्या मुलांना, आपल्या लोकांना मोठं करा. मराठी माणूस पुढे गेलाच पाहिजे, त्यासाठी सुरुवातीला मराठी माणसांनीच सपोर्ट केला पाहिजे, घरातूनच सपोर्ट मिळाला पाहिजे, तर माणूस पुढे जाऊ शकतो. तर दोघांना माझ्याकडून मनापासून शुभेच्छा आहेत आणि यांची प्रगती आपण बघणारच आहोत आणि बघत राहू. तर धन्यवाद तुम्ही इथं आल्याबद्दल, तुमचं पण मी पण मनापासून आभारी आहे की असं युथ आज इथं येतंय, पुढे जाण्याचे स्वप्न पाहतंय. आणि जे आत्ताचे युवक आहेत जे कॉलेज करतायत त्यांना जरी कुठं मनामध्ये येत असेल की नवीन काहीतरी सुरुवात करावी, स्टार्टअप करा, तर तुम्ही ह्यांना बिनधास्त भेटू शकता. हे तुम्हाला आता तुम्ही बघताय बिंदास सगळ्या गोष्टी सांगतायत, तुम्हाला सगळ्या गोष्टी शेअर करतायत. अडचणी असतील, सोल्युशन्स असतील किंवा पुढे जाण्याचे मार्ग असतील जे ह्यांना समजले, भेटा ह्यांच्याकडून नवीन नवीन मार्ग घ्या आणि काहीतरी सुरुवात करा. कारण आत्ताची वीस बावीस वर्षाची मुलं प्रेमात पडतात, डिप्रेशनमध्ये पडतात, हे बिझनेसमध्ये पडलेले आहेत. असं काहीतरी डिसिजन घ्या, लक्षात घ्या, पुढे जाऊन खूप फ्युचर ब्राईट असतं. फक्त सुरुवात लवकर होणं गरजेची, जी ह्यांनी केलेली. माझ्या ह्यांना शुभेच्छा आहेत आणि सर्वांसाठी be perfect, let's begin. Okay, yes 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 हो हो <laughs> चला, खूप छान.
धन्यवाद सनी दादा, असंच प्रेम असू बी बी परफेक्ट फॅमिलीकडनं आमच्यासाठी. ठीक आहे, thank you.